हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आशा करते की मस्त मजेतच असाल. तर आता माझा हा दुसऱ्यांदा चहा चाललेला आहे आणि मी इथे चहा वगैरे गरम करायला ठेवलेला आहे आणि मी ते बाहेर घालते, मुंग्यांसाठी साखर घालते. तर इथे माझ्याकडे गॅलरीमध्ये वगैरे तर मुंग्या अशा पण येत नाहीत, पण मी माझं एक काम करते की मुंग्यांसाठी साखर घालते. इथे बुदलीमध्ये तेल माझं संपलं होतं, तर आता मी ते ओतून ठेवते बुदलीमध्ये तेल, कारण का बुदली घासून वगैरे ठेवलेली. तर आता मी त्याच्यामध्ये मी तेल ओतून ठेवते आणि ते चहा वगैरे घेते. आणि मला थोडंसं बाहेरचं काम आहे, बाहेर जायचं आहे. म्हणजे मी माझे पैसे थोडेसे मिळतात तर कुठेतरी जमा करायचे असतात ना, म्हणून मी ज्वेलरीमध्ये थोडेसे पैसे जमा करते, थोडेसे बचत गटामध्ये जमा करते, थोडीशी भिसी वगैरे अशी चालवते ना, तर तिकडे थोडेफार जमा करते. तर आता मला चला सगळ्यांनी चहा प्यायला या. <laughs> तर मी त्याच्यासाठीच बाहेर जाणार आहे. गेल्या महिन्यात मला शक्य झालं नाही, ते मला पैसे द्यायचे होते, ज्वेलरीमध्ये भरायचे होते, तर ते आता दोन महिन्याचे एकदम भरायचे होते. मी आज जर नाही गेली तर परत मग राहून जातात द्यायचे द्यायचे. ॲक्च्युली माझ्या लक्षात पण राहत नाही की पैसे भरायचे आहेत म्हणून. तर आता मी पहिला ते काम करून घेते. <clears throat> विचार केला की पहिला पैसे जाऊन भरून येते. तर मी पैसे भरायला जाते आता खाली आणि बघते मच्छीवाला. आज बुधवार असल्यामुळे काय आहे, मच्छी घ्यायचं थोडंसं मन होतं की काहीतरी मच्छी मिळेल म्हणून, पण मला मच्छी काय मिळालीच नाही. इतकं रखरखाट, इतकं ऊन ना की रस्त्यावरती पण अक्षरशः कोण भाजीपाला वगैरे पण नाही आहे आणि सगळं रस्ता सुमसान, कोणच नाही खाली. तर मी ते पहिला ज्वेलरीमध्ये आली आणि मी पहिले की पहिला माझे पैसे घे बाबा, दोन महिन्याचे पैसे राहिलेले आहेत. आणि इथे खाली माझी मैत्रीण भेटली मला.
माझी मैत्रीण गावावरून आलेली आहे आणि तिने माझ्यावर खास भेट घेऊन आलेली आहे. आता बघूया, घरी जाऊन उघडून बघेल मी काय आहे याच्यामध्ये. <laughs> चल मग. आणि आता कुठे कामाला?
हो.
हा, ताई कामाला चालले आता, रस्त्यामध्ये भेटली म्हणून.
चला, बाय बाय.
चल बाय बाय.
घरी आली आणि सगळं सामान वगैरे पर पहिला काढून ठेवलं आणि इतकं खरं इतकं गरम होतं आहे ना की विचारून सोय नाही आहे की काय समजत नाही. बाहेर जा असं वाटतं की बाहेर जाऊच नाही, पण काय नाही काहीतरी काम वगैरे असतं ना तर जावंच लागतं.
मैत्रीण दिलं खाऊ, बघते उघडून काय याच्यामध्ये. खाजा, गावचा खाजा.
शेंगदाण्याचे लाडू, खाजा, आंब्याची पोळी.
बिचारी धावत धावत आली ती डबा घेऊन. मला पहिला तिने फोन केला होता की अनु तू कुठे आहेस, तर मी बोलली नाही मी खाली आहे, जरा माझं काम आहे म्हणून मी खालीच आहे. तर ती तिला पण कामावरती जायचं होतं ॲक्च्युली. तर ती बोलते बरं झालं तू खालीच आहेस, मला डबा द्यायचा आहे जरा, मला तिथे इथे भेट आणि डबा घेऊन जा. समोरच्याच बिल्डिंगमध्ये राहते ती, पण तिला उशीर होत होता, ती घरी येऊ शकत नव्हती म्हणून तिने फोन केलेला की डबा घ्यायला, पण मी अनायसे बरोबर खालीच होती. तर ती माझ्याकडे डबा देऊन गेली. तर तो एक डबा आहे तो मैत्रिणीला मी नंतर देईल आरामात. तर इथे माझं आता सगळं छोटी मोठी जी कामं वगैरे राहिलेली आहेत ती सगळे आटपून घेते. सामान जे आणलेलं होतं मार्केटमधून ते सगळं जागेवरती ठेवते आणि मग नंतर मग जेवणाला लागणार आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. मच्छी काय मला मिळालीच नाही, मग आता मी जवळावरती वगैरेच भागवून घेईल.
गरम खूप गरम होत आहे. इथे मी मसूरची डाळ भिजवून ठेवलेली आहे. टॅनिंगसाठी थोडासा फेस पॅक बनवायचा आहे, तर हे मी नंतर दाखवते तुम्हाला. पहिला जेवण वगैरे आटपून घेते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते की टॅनिंगसाठी फेस पॅक कसा बनवायचा आहे घरातल्या घरात.
इथे मस्तपैकी आरामात पाणी वगैरे प्याली, जरा फ्रेश झाली, हातपाय धुतले, तोंडावरती मस्तपैकी पाणी मारलं आणि किचनमध्ये आले. पहिला कुकर लावला डाळ भाताचं आणि जवळा बनवायचं आहे म्हणून सगळं फ्रीजमधून जे लागणार आहे टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, डाळीसाठी फोडणी वगैरे, खोबरं किसलेलं ते सर्व मी बाहेर काढून ठेवलं की नंतर मग काय लक्षात राहील नाही राहील म्हणून मी जेवण बनवताना मोस्ट ऑफ सगळं असं बाहेर काढून ठेवते. आणि इथे मला जवळ्यामध्ये कच्ची कैरी टाकायची होती ना, तर ती पण मी काढून ठेवलेली आहे. सगळं सामान म्हणजे सगळं कटिंग बिटिंग जे जवळ्यासाठी लागणार आहे आणि डाळीच्या फोडणीला ते सगळं कटिंग बिटिंग करून घेतलं. हे बघा इथे सगळं कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. डाळीसाठी मिरची, कढीपत्ता वगैरे ते पण काढलेलं आहे. इथे जवळा मी साफ करून घेतलेला आहे आणि भाजायचं बाकी आहे. कुकरमध्ये झालेला आहे, कुकर तिकडे त्या ह्याच्यावरती शिफ्ट केला आणि कढई ठेवली. जवळा भाजून घेते पहिला. जवळा भाजून घेतल्यानंतर मग मी तो पाण्यामध्ये ठेवणार आहे. मोस्ट ऑफ सगळ्यांना जवळजवळ माहितीच आहे की जवळा वगैरे कसं बनवायचं आहे किंवा डाळीला फोडणी कशी द्यायची आहे. पण आज म्हणजे एवढंच फक्त की की काय बनवायचं. मी माझा प्लॅन होता मच्छी बनवण्याचं, पण मच्छीवाला वगैरे काय आमच्या इथे आलाच नाही. आज मी प्रत्येक टायमाला मच्छी मार्केटमध्येच जाऊन घेत नाही, कधी केव्हा केव्हा आमच्या इथे बिल्डिंगच्या इथे पण येतात भैया लोकं वगैरे, तर त्यांच्याकडनं पण मी चांगली मच्छी असते त्यांच्याकडे पण, मग त्यांच्याकडनं मी मच्छी वगैरे घेते. पण मी ते तेच बघायला गे ॲक्च्युली खाली गेली होती की कदाचित ती लोकं कुठेतरी थांबले असतील, बसले असतील, तर मी त्यांच्याकडनं घेईल, पण मला काय ती लोकं भेटलेच नाही, दिसलेच नाही. तर मी मग जवळ्यावरतीच काम भागवलं. <laughs> तर चला आता जवळा वगैरे बनवून घेते. कुकर थंड झालेला आहे म्हणून डाळ काढली आणि डाळीला पण पटकन फोडणी घालून घेतलेली आहे. तर इथे माझा कांदा वगैरे चांगला मस्त पोळला आणि ह्याच्यामध्ये मी कच्ची कैरी टाकली ना, तर इतकं चटपटीत आणि मस्त होणार आहे ना माझा जवळा. तर मला तेच दाखवायचं होतं की मी कच्ची कैरी टाकून जवळा बनवते आज. तर मच्छीचा तर बेत कॅन्सलच झालेला आहे. तर इथे मस्तपैकी आता जवळा तर झालेला आहे आणि जवळा असल्यावरती भाकरी कोण बनवणार नाही, किती पण काही होऊ देत, गरम होऊ देत, काही होऊ देत. म्हणून मी मी चपातीचं पीठ होतं पण मी चपाती नाही बनवणार, जवळ्याबरोबर भाकरीच छान लागते म्हणून मी भाकरी बनवून घेतली. आणि पुढे सगळी म्हणजे जेवायला कोण, फक्त मितू आणि मीच आहे म्हणून दोन भाकऱ्या बनवून घेतल्या. इथे मस्तपैकी माझं सगळं कामं आटपलेली आहेत आता आणि छान असं माझी प्लेट बनवून घेतलेली आहे. जवळा भाकरी आणि डाळ भात बनवलेला आहे. तर इथे गरम गरम भाकरी घेतलेली आहे आणि मस्तपैकी जवळा भाकरी खायला या सर्वांनी. तर मी आता जेवण वगैरे घेते आणि छान माझं जेवण वगैरे पण झालं आणि ते मस्त इतकं छान टेस्टी झाला होता ना जवळा. आणि त्यात कच्ची कैरी असल्यावरती तर मस्त जवळाची गोष्टच वेगळी असते, खूप छान लागतो तो, एकदम चटपटीत तिखट वगैरे छान लागतो. तर मी आता जेवण वगैरे माझं झालेलं आहे आणि ते किचन वगैरे साफ करते आणि त्याच्यानंतर मग मला थोडंसं माझं ब्युटीची टिप्स देऊन मी तुम्हाला का ना एक पॅक बनवणार आहे, तो तुमच्याबरोबर मला शेअर करायचा आहे. तर इथे मी किचनचं प्लॅटफॉर्म वगैरे साफ करून घेतलेला आहे आणि भांडी मी नंतर घासणार आहे, कारण का मी तो पॅक वगैरे बनवून मला मध्ये टाईम मिळणार आहे तेव्हा मी बाकीची कामं आटपून घेईन. तर इथे मला ना पॅक बनवण्यासाठी ना कोरफड पाहिजे आहे, तर माझ्याकडे कोरफड भरपूर आहे. तर पण काय आहे, खाली जाड आहे खालची साईड आणि वरती अशी पातळ पातळ होत गेलेली आहे. तर मी विचार करत होते की यातला कुठला घेऊ आणि कसं कापू, म्हणजे खालून गेल जर कापला तर पूर्ण वेस्ट होईल. पण नंतर विचार केला की नाही, मी खालूनच कापते, कारण का मग नंतर दुसरा जो बाकीचा जो उरेल ना तो मी केसांना वगैरे अप्लाय करेल. तर म्हणून मी जो पूर्णच्या पूर्णच मी एक पान काढून घेतलेलं आहे त्याचं. आणि कोरफड केव्हा आपण कट केल्याच्या नंतर जे त्याचं असं पिवळं चिकट जो भाग येतो ना, म्हणजे असं त्याचं हे निघतं, पिवळा पिवळा कलरचं एक चिकट द्रव्य निघतं, तर ते पूर्ण काढू द्यायचं. असं ते ते त्याच्यासकट फेसवरती किंवा केसामध्ये कधीच अप्लाय करायचं नाही, ते पूर्ण काढून घ्यायचं. तर आता ह्याच्यातून पूर्ण ते पूर्णपणे एकदम ते जे पिवळा भाग आहे, येल्लो द्रव निघालेला होता, तेच पूर्ण निघाल्याच्या नंतर मी यूज केलेला आहे. इथे मी ते आता पॅक बनवण्यासाठी डाळ भिजवली होती मसूरची, ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली मी. आणि कोरफडचे दोन्ही काटेरी भाग असतो ना दोन साईडनी, ते काढून घ्यायचं आणि मधला जो भाग असतो ना असं गरगरीत गर असतो त्याचा, ट्रान्सपरंट गर असतो तो चमच्याच्या साहाय्याने मस्त छान निघतो तो एकदम इझिली, तो घ्यायचा. तर मसूरच्या डाळीमध्ये आता गरमीमुळे ना खूप ऑइली होते स्किन आणि मसूरची डाळ ना सगळं ऑइल ना अब्झॉर्ब करून काढून टाकतं आणि नरिशमेंट देते आपल्याला. कोरफड आहे ती नरिशमेंट देते फेससाठी आणि छान म्हणजे मॉइश्चरायझरचं वगैरे काम करते. तर आणि हळद ह्याच्यासाठी घातली की आपल्यामध्ये घाम आल्याच्यानंतर फेसला किंवा अंगाला अशी घा खूप खाज वगैरे येते, तर ते एक चिमटीभर हळद, कारण का हळद अँटीबायोटिक आहे ना, त्यासाठी हळद घालायची. मी एक चिमटीभरच घातलेली आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं मी मिक्सरला लावून घेतलं, छान असं पेस्ट करून घेतली आणि मी पूर्ण फेसला, गळ्याला वगैरे अप्लाय करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे थोडंसं अजून उरलं होतं, तर ते काय मिताली यूज करेलच, पण त्याच्या अगोदर विचार केला की थोडासा मी माझ्या पायाला, कारण का माझी थ्री फोर्थ लेगीज वगैरे असते ना आणि पूर्ण पाय वगैरे माझे काळे झालेले होते, टॅनिंगच झाली होती ती, म्हणजे उन्हातून वगैरे जाते ना ऑर्डरला, त्याच्यामुळे तर मी ते पायाला पण लावून घेतले. आणि बघा हे उरलेलं आहे ना ते वरचं एक साईड काढून मी डब्यामध्ये बंद करून ठेवून देईल फ्रीजमध्ये. मला जेव्हा वॉश करायचं असेल, हेअर वॉश वगैरे करायचं असेल ना, तर पहिला तो मिक्सरमध्ये काढून घेईल, त्यात खोबरेल तेल घालेल आणि केसांना वगैरे अप्लाय करेल. छान त्यांनी त्याला पण छान नरिशमेंट करतं केस जेव्हा आपण कोरफड केसांना लावतो. तोपर्यंत माझी सगळी कामं वगैरे बघा भांडी वगैरे घासायची होती, मी घासून घेतली आणि मला एवढं घाम झालं ना ते सुकायच्या बदली पूर्ण अजून ओलं ओलं झालं. तर मी अजून दहा मिनटं मग हॉलमध्ये येऊन बसली फॅनखाली, तेव्हा कुठे मग ते सुकलं. तर तुम्हाला ते दाखवते, मस्त छान सुकलं होतं, कडक असं पूर्ण सुकू द्यायचं त्याला. आणि जेव्हा वॉश करतो तेव्हा असं गोल गोल फिरवून हाताने स्क्रबचं यूज पण होतं त्याच्यामध्ये. आणि बघा फेस किती माझा क्लीन झाला ना, खूप क्लीन झाला, इतकं छान वाटत होतं ना फेस की समजून येत होतं की फेस किंवा फेस म्हणजे काहीतरी केलं आहे म्हणून. तर मी पायाला पण लावलं होतं, पण पाय पण माझे खूप बऱ्यापैकी क्लीन झालेले आहेत. म्हणजे गालाला पण नंतर हात लावून बघितलं तर एकदम छान मस्त मऊ मऊ वाटत होते, कारण का ते स्क्रबचं पण काम करतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट तर नक्कीच करा. तर आपण पुन्हा परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.